नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले राज्यघटना विषयाचे एकूण 500 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती राज्यघटना. देशाचे पहिले लोकसभा सभापती कोण होते? गणेश वासुदेव मावळणकर. सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीशांची नेमणूक कोण करते? राष्ट्रपती. राष्ट्रपतीच्या निवडणुकीत खालीलपैकी कोण मतदान करू शकत नाही? विधान परिषद निर्वाचित सदस्य. राज्याचे घटनात्मक प्रमुख कोण असतात? राज्यपाल. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदांमध्ये धर्मस्वातंत्र्याचा अधिकार स्पष्ट करण्यात आला आहे? 25 ते 28. स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल. संसदेचे कनिष्ठ सभागृह कोणते? लोकसभा. खालीलपैकी कोणते भारतीय नागरिकांचे संविधानानुसार मूलभूत कर्तव्य आहे? देशाचे रक्षण करणे आणि जेव्हा असे करण्यास सांगितले जाते तेव्हा राष्ट्रीय सेवा प्रदान करणे. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशास राजीनामा द्यावयाचा असल्यास त्याने तो कोणाकडे सादर करावा लागतो? राष्ट्रपती. भारतात पहिली सर्वसाधारण निवडणूक केव्हा झाली? सन 1951 ते 1952. संसदेच्या संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्षपद कोण भूषवतात? लोकसभा अध्यक्ष. भारताच्या राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते कलम समान नागरी कायदा लागू करण्याशी संबंधित आहे? कलम 44. भारतामध्ये किती केंद्रशासित प्रदेश आहेत?
8. साहित्य, शास्त्र, कला, समाजसेवा इत्यादी क्षेत्रातील तज्ज्ञांमधून जास्तीत जास्त किती सदस्यांची राष्ट्रपती राज्यसभेवर नियुक्त करू शकतात? 12. घटनाकारांचे मन, इच्छा व आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्लीच होय. घटनेचा सरनामा. विधानसभा कोण बरखास्त करू शकतो? राज्यपाल. भारतातील राज्ये व केंद्रशासित प्रदेश यांची संख्या किती आहे? 28 राज्ये व 8 केंद्रशासित प्रदेश. संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? सरदार पटेल. स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षणमंत्री कोण होते? मौलाना अब्दुल कलाम आझाद. भारतीय राज्यघटनेतील कलम 19 स्वातंत्र्याचा हक्क यामध्ये खालीलपैकी कोणत्या स्वातंत्र्याचा समावेश नाही? शिक्षणाचे स्वातंत्र्य. अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालय कोणते? कोलकाता. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाची किती वर्षे पूर्ण होईपर्यंत पदावर राहू शकतात? 65. राज्य लोकसेवा आयोगाच्या अध्यक्ष व सदस्यांची नेमणूक कोण करते? राज्यपाल. डॉक्टर BR Ambedkar यांनी संविधानाच्या कोणत्या कलमास भारतीय संविधानाचा आत्मा मानले आहे? कलम 32. देशातील कायद्यांची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था कोणती आहे? संसद. भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? सरोजिनी नायडू. राज्यसभेचे सभापती कोण असतात? उपराष्ट्रपती. 1956च्या भाषावार प्रांत पुनर्रचना कायद्यानुसार भारतात सर्वप्रथम अनुक्रमे किती भाषिक राज्य व केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती करण्यात आली?
14 आणि 6. कोणत्या व्यक्तीने राजीनामा दिला म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला असे म्हणतात? पंतप्रधान. भारतीय राज्यघटनेच्या कलम 81 अनुसार लोकसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या किती ठरवण्यात आली आहे? 550. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.